नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. जनसेवेची पुण्याई पाठीशी घेऊन मनपा निवडणुकीला सामोरे जात आहोत,जनसामान्यांनी पाठीशी उभे राहावे असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस वैद्यकीय सेलचे प्रदेश कार्याध्यक्ष आपला आरोग्यदूत निनाद टेमगिरे यांनी काळे बोराटेनगर येथे बोलताना व्यक्त केले. भूमाता ब्रिगेडच्या पुणे शहराध्यक्ष प्रभाग सोळाच्या राष्ट्रवादीच्या लोकप्रिय जनसेविका कोमलताई टेमगिरे यांनी गौरी गणपती सजावट स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ निर्मल टाउनशिपमधील वारकरी भवनात आयोजित करण्यात आला होता. यावेळी निनाद टेमगिरे हे बोलत होते. याप्रसंगी माजी नगरसेवक योगेश बापू ससाने, सुनील बनकर, राष्ट्रवादीचे हडपसर विधानसभा अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, सिने अभिनेता आशिष पवार, राष्ट्रवादीच्या नेत्या अश्विनीताई वाघ, कीर्ती वायकर, सामाजिक कार्यकर्त्या माधुरी गुप्ते, वर्षा चंदन शिवे, श्रीदेवी काळे, सोनाली शिंदे, पूनम सपकाळ, शीतल बंडलकर, पांडुरंग शिर्के काका, महेश सुतार, आबा तावरे, विजय मधुकर, शशी बहुले, नदीम अहमद, सिद्धार्थ चौधरी, गणेश बोराटे, रमेश बोराटे, अभि घाडगे, शिवाजी गार्डी, दीपाली लोणकर आदी मान्यवर मोठ्या संख्येनं महिला वर्ग उपस्थित होता. टेमगिरे दाम्पत्याचे सामाजिक काम चांगले असून त्यामुळे हजारो जणांना दिलासा मिळाला आहे. त्यांचं भविष्य उज्ज्वल असल्याचे मत विविध मान्यवरांनी बोलताना व्यक्त केले. यावेळी गौरी गणपती सजावट स्पर्धेतील विजेत्या महिलांना कलर टीव्ही, कूलर, मिक्सर यांच्यासह विविध आकर्षक बक्षिसं देण्यात आली. क्षीरसागर मॅडम यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी निनाद टेमगिरे मित्र परिवाराने परिश्रम घेतले. पाहूया हा वृत्तांत.
मला काहीच अडचण नाही, मी काम करतोय, काम करणार आहे आणि काम करत आलोय. मी दादांचा दादाच्या तालमीतला पैलवान आहे, पण तो तेल लावलेला नाही. मी आपला सरळ आपला सहा फुटाचा पैलवान दादाच्या तालमीतला आहे, हे मी तुम्हाला सांगतो. आणि दादांनी मला घडवलेला पैलवान आहे. मला हडपसरमध्ये कुठल्या नेत्यांनी घडवलं नाही ताई, मला डायरेक्ट दादांनी घडवले, हे मी तुम्हाला सगळ्यांना स्पष्ट करतो. टॉपिकवर येऊ. विविध शासकीय योजना आपण या भागामध्ये राबवतो. मी आता तुम्हाला ज्येष्ठ नागरिकांची श्रावणबाळ योजना सांगितली. मिळवून देण्याचं एक शासकीय योजनेचं काम करून त्याच्यामध्ये मिळवून देण्याचं काम करत असतो. असे विविध योजना घेऊन मी त्याच्यामध्ये आपल्याला आता सांगितलं, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातनं हजारो लोकांना कर्ज, रोजगारासाठी कर्ज मिळवून देण्याचं कामही मी या ठिकाणी केलेलं आहे. ओबीसी समाजातील लोकांना महात्मा फुले महामंडळातनं जवळजवळ त्याच्या त्याही हजारो लोकांना मी या ठिकाणी कर्ज मिळवून देण्याचं काम केलं आहे. एन टी एस टी लोकांना वसंतदादा नाईक, मुस्लिम लोकांना मौलाना आझाद आणि आपल्या विविध बचत गटाच्या माध्यमातून लखपती दिदी या योजनेतनं, पंतप्रधानांच्या या योजनेतनंही विविध लोकांना पाच लाखापर्यंत कर्ज मिळवून देण्याचं काम मी माझ्या ऑफिसद्वारे केलेलं आहे. इलेक्शन आलेले आहे, आपल्याला सर्वांना माहिती आहे. त्यामध्ये जर संधी मिळाली, माझी मिसेस असन, मी असन, आमच्यापैकी दोघांपैकी कोण असन, माझ्याकडे कोण बीबी आहे बरं का ताई, आमच्या दोघांपैकी कोणीही असेल तर त्यावेळेस आपले आशीर्वाद मागायला मी त्या ठिकाणी येणार आहे. आणि मला माहिती आहे तुम्ही न चुकता डोळे झाकून तुमच्याकडे पाचशेची नोट जरी कोण घेऊन आलं ना तरी तुम्ही म्हणणार आहे नाही, तो टेमगिऱ्याचं पोरग आरोग्याचं काम करतंय, अपंगांना मदत करतंय, विधवांना विधवा बालकांना मदत करतंय, अनाथ पोरांना मदत करतंय, त्याला मत त्या आम्हाला रोजगार मिळवून देतंय, त्याला मत द्या. अहो तुम्ही त्यावेळेस बोलणार आहे, त्यावेळेस मला आशीर्वाद देणार आहे, हे मला शंभर टक्के माहिती आहे. त्यामुळं मी तुमच्याकडे त्यावेळेसच आशीर्वाद मागणार आहे. आणि आत्ता मी फक्त पुण्य कमवत आहे, त्याचा मला आत्ता त्या पुण्याचा आशीर्वाद द्या हीच विनंती करतो.
की त्यांनी महिलांसाठी विविध कार्यक्रम घेतले, विविध योजना राबवल्या आणि अजूनही ते कार्यक्रम घेत राहणार आहे. तर मगाशी निनाद दादांनी एक खंत व्यक्त केली, चांगल्या माणसाला विरोधक आणि चांगल्या रस्त्याला गतिरोधक हे कायम असतात. आणि येणाऱ्या काळामध्ये अध्यक्षांना एक विनंती आहे की आता बाप्पू आहे, मीना दादा आहे, वैशाली ताई आहे, त्या दोघांपैकी एकाला तिकीट मिळून द्यावं आणि पुढे समाजाची सेवा करण्याची संधी ह्या दाम्पत्याला मिळावी. म्हणजे एक पॅनल तयार होऊन जाईल आणि आम्हालाही काम करायला सोपं होईल. बरोबर आहे का बापू? कारण ही चांगली लोक ज्यावेळेस समाजामध्ये काम करतात त्यावेळेस आपल्या परिसराचा विकास होत असतो. बापू असतील, वैशालीताई असतील, मीना दादा किंवा मीना दादांच्या मिसेस असतील, येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीचा झेंडा फडकावा.
गरीब लोकांना मदत, म्हणजे जे हॉस्पिटलाइज झालेले आहेत तर त्यांना मदत मिळवून देण्याचं निनाददादा काम करत आहेत.
चूल मूल हेच पाहत होत्या. परंतु कोमलताईंनी त्यांच्यासाठी भरपूर काही उद्योग व्यवसाय सुरू केले. म्हणजे घरात राहून बायकांना व्यवसाय करता यावे, त्यांनी त्यांचा आपला उदरनिर्वाह करावा.
आमच्या अत्यंत लोकप्रिय मालिका आहे सोहळा सख्यांचा, त्याचं शूटिंग ॲक्च्युली खाली सुरू आहे. दादांच्या आणि ताईंच्या शब्दाला मान देऊन खरं तर मी इथे आलो. खरं तर मला थांबायला खरंच आवडलं असतं, पण ते म्हणाले दोन मिनिटं फक्त या, तर म्हटलं दोन मिनिटं मी येतो. आणि अगदी खरं सांगतो की त्यांचं म्हणणं होतं की माझ्या हस्ते आपण पक्ष
मुलींचं मी स्वागत करतो. ज्यांना ज्यांना बक्षीस मिळाले मिळाले त्यांचं अभिनंदन करतो आणि ज्यांना मिळलं नाही त्यांना पुढच्या वर्षीसाठी शुभेच्छा देतो की पुढच्या वर्षी आणखी चांगल्या प्रकारची सजावट करा आणि प्रत्येकाने असं बघा की मला पहिलं बक्षीस मिळेल आणि त्याप्रमाणे त्या गौरी गणपतीची सजावट करा अशी शुभेच्छा देतो.
बऱ्याच जणांना, बऱ्याच भगिनींना आमच्या या ठिकाणी बक्षीस मिळणार आहे. मी निनाद दादांचं आणि कोमलताईंचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे निनादच्या माध्यमातून या पुणे जिल्हा असेल, महाराष्ट्र प्रदेश असेल, त्यामध्ये आरोग्यदूत म्हणून एक चांगल्या प्रकारचं काम केलं जातं. त्याच्या माध्यमातून हजारो पेशंटची बिलं कमी केली जातात आणि जी समाजासाठी गरज आहे ती गरज ओळखून निनाद त्या ठिकाणी या सर्व गोरगरीब पेशंटला हॉस्पिटलमध्ये जाऊन मदत करतो. त्यामुळं अनेक जणांची या ठिकाणी निनादच्या माध्यमातून सेवा होते त्यांची. निनाद विरुद्ध म्हणजे आधार कार्ड.